तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेती उत्पन्न दुप्पट करणारच शेतकऱ्यांना दिलासा, शिवराज सिंहाची लोकसभेत ग्वाही, 6 सूत्री कार्यक्रम हाती घेतला. शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज वसुलीच्या नोटिसा, 15.47 लाख शेतकऱ्यांकडे 30,000 कोटींची थकबाकी. सिबिल खराब झाल्याने नवे कर्ज मिळेना, जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक थकबाकीदार. भुजबळांनी वाढवली अजित पवारांची चिंता, यापूर्वीही नागपुरात केला होता राजकीय स्फोट, काही आमदारांना बोलवल्याची चर्चा. नागपूर जिल्ह्यात ई-रिक्षा खरेदीत महिलांना सूट, महिला व बाल विकास विभागाची योजना 20% सवलत, योजनेचा एकाच वेळी लाभ. ॲपद्वारे पीक नोंदणीसाठी 50 मीटरची अट, रब्बीसाठी डिजिटल क्रॉप सर्वेच्या माध्यमातून ई पीक पाहणी बंधनकारक. पूर्वीच्या ई पीक पाहणी ॲपमध्ये शेतीच्या प्रत्येक गट क्रमांकाच्या मध्यबिंदूपासून ज्या ठिकाणाहून फोटो काढतो त्याचे अंतर गृहीत धरले जात होते. आता केंद्राच्या सूचनेनुसार सीमेपासून 50 मीटरपर्यंत जाणे बंधनकारक करण्यात आले आहे, तरच पुढची माहिती भरता येईल. याचाच अर्थ 50 मीटरपेक्षा जास्त अंतराहून पिकाचा फोटो काढता येणार नाही. नव्या ॲपमध्ये पीक पाहणी करताना पिकांचे 100% फोटो उपलब्ध व्हावेत अशी अट देखील टाकण्यात आली आहे. तसेच प्रत्येक पिकाचे 2 फोटो काढावे लागणार आहेत. पन्हाळ्यात शेतीभोवती कुंपण, गव्यापासून संरक्षणासाठी वन विभागाचा प्रस्ताव, 50 ते 60 लाख रुपयांचा खर्च येणार. चामोर्शी विभागात कापूस उत्पादकांचा वनवास केव्हा संपणार? सीसीआयच्या खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, व्यापारी उचलतायत संधीचा फायदा. आंबेगावातील भात शिवारे थंडावली, भात काढणी झोडपणीची कामे संपुष्टात, यंदा पिकाच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता. कापसाची आवक 4 पटीने वाढली, जालना बाजार समितीतील सीसीआय केंद्रावर दररोज 100 गाड्या दाखल, 10 ते 12% ओलावा चालतो, संजीव राठोड यांची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यात गाय दूध अनुदानाचे 9.61 कोटी प्रलंबित, 20,000 दूध उत्पादक प्रतीक्षेत, उत्पादकांच्या तक्रारी. सीसीआयची 34 लाख कापूस गाठींची खरेदी, महाराष्ट्रातील खरेदी केवळ 5.42 लाख गाठींवर. सीसीआयने देशभरात 34 लाख गाठी कापसाची खरेदी केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत 1 लाख गाठींची खरेदी जास्त झाली. गेल्या हंगामात सीसीआयने 33 लाख गाठी कापूस खरेदी केला होता. यंदा तेलंगणात सर्वाधिक म्हणजे जवळपास 20 लाख गाठींची खरेदी झाली. त्यानंतर महाराष्ट्रात 5.42 लाख गाठींची खरेदी करण्यात आली आहे. 20% निर्यात शुल्काची कांदा निर्यात वाढीला आडकाठी, दरावर परिणाम, निर्यात घटल्याने आर्थिक फटका. भुजबळांचे पत्ते आज ओपन होणार, मी कोणाच्या हातातले खेळणे नव्हे, थेट अजित पवारांना इशारा. छगन भुजबळ बुधवारी राज्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून निर्णय जाहीर करणार आहेत. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी सोडणार की दुसरा निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. सुलतानपूर विभागात अद्रकाचे भाव कोसळल्याने सुलतानपुरातील शेतकरी हतबल, लागवडीचा खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांची व्यथा.
रेणापूर विभागात शेतकऱ्यांसाठी हमीभाव केंद्रावर सोयाबीन खरेदी मर्यादा वाढवली. आता 19 क्विंटल 99 किलो खरेदी होणार. आता मिळणार डिजिटल आरोग्य सल्ला. देश की प्रकृती अभियान, आहार विहार व सवयीनुसार दोषमुक्तीसाठी प्रयत्न. कापसाच्या झाली वाती, सोयाबीनची झाली माती. अंबादास दानवेंची राज्यपालांच्या अभिभाषणावर टीका. महायुती सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू शेतकरी, उपमुख्यमंत्री शिंदे यांचा दावा. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मात्र कोंडी. अजित पवार not reachable, नागपुरात असूनही विधान भवनाकडे फिरकले नाहीत, बंगल्यातच बसतान. मंत्रिमंडळात कमी वाटा मिळाला, वित्त खाते मिळण्याची खात्री नाही म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार नाराज असल्याने ते not reachable असल्याचे म्हटले जात असले तरी त्यामागचे खरे कारण आहे की मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी, हेच कारण असल्याचे म्हटले जात आहे. नगर जिल्ह्यातील खरीप हंगाम जोमात, अंतिम पैसेवारी जाहीर. सर्वच 1606 गावांची पैसेवारी अधिक. यवतमाळ जिल्ह्यात विकलेल्या सोयाबीनचे 16 कोटी 60 लाख अडकले. 1.25 लाख क्विंटलची खरेदी, 8558 सोयाबीन उत्पादक शेतकरी. हिंगोली जिल्ह्याला 419 कोटी मंजूर. बाधितांच्या याद्या होणार पोर्टलवर अपलोड. अतिवृष्टीचे नुकसान 4 महिन्यानंतर मदत येणार खात्यावर. 2,196,000 शेतकऱ्यांना अनुदान. वयोश्री योजनेचा लाभ 3.5 लाख ज्येष्ठांना, 18 लाखांहून अधिक अर्जांपैकी 13 लाख अर्जांना मिळाली मंजुरी. सर्वाधिक लाभार्थी पुणे विभागात. सांगा शेतकऱ्यांचे भले कसे होणार? विद्यापीठाचेच उत्पादन एकरी 3 क्विंटल. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ 2 वर्षांपासून उतार्यात घट. 2,500 एकरमधून 8,000 सोयाबीनचे क्विंटलचे उत्पादन. शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना, PM किसानचे 12,000 रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची संसदीय स्थायी समितीची शिफारस. नंदुरबार जिल्ह्यात गतवर्षी 3 लाख तर यंदा फक्त 50,000 क्विंटल आवक, बाजारात थांबली उलाढाल. मिरची हंगाम नंदुरबार बाजार समितीत खरेदी मंदावली, मिरची क्षेत्रातही अवकळा. मंचरला आवक वाढल्याने कांद्याचे भाव ढासळले. 10 किलोला 290 रुपये भाव, 17,084 पिशव्यांची आवक. धुळे जिल्ह्यात सिंचन प्रकल्पात 94% साठा, रब्बीचे पिके तयार राहणार. पाणी टंचाईचे संकट टळले, शेतकऱ्यांसह सर्वांना दिलासा. सोनिया गांधी मला मुख्यमंत्री करणार होत्या, छगन भुजबळांचा येवल्यातील बैठकीत गौप्यस्फोट. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी eKYC बंधनकारक, तहसीलदारांची माहिती. पैठण तालुक्याकरिता 79 कोटी 87 लाखांचे अनुदान आले. नगर जिल्ह्यात 3 लाख हेक्टरला विमा कवच, 2.5 लाख शेतकऱ्यांचे 5.5 लाख अर्ज.
चोरट्यांनो देवाला तरी सोडा, चालू वर्षात 13 मंदिरात चोरी, बळीराजाही त्रस्त. जालना जिल्ह्यात जनावरे चोरीच्या 101 तर शेती साहित्य चोरीच्या 91 घटना. चाळीसगावला लाल कांद्याचे दर घसरले, 1,500 रुपये प्रति क्विंटलचा फटका. आवक वाढल्याने भाव गडगडले, नवीन कांद्याची आवक जानेवारीत. आता आयुष्यमान घोटाळा, गुजरातमध्ये 3000 बनावट कार्ड, बिहारपर्यंत विस्तारले नेटवर्क, माहिती गोळा करणार. शेतकऱ्यांनो ड्रोनसाठी अर्ज करा, 4 लाख अनुदान मिळवा. केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान. ताकारी सिंचन प्रकल्प 40 वर्षांनंतरही अपूर्ण, दुष्काळासाठी वरदायी प्रकल्प रखडला. पाचव्या सुधारित 1322 कोटींच्या अहवालाला शासन मान्यता. पडद्यामागच्या कुरापती भुजबळांना भोवल्या, सुनेत्रा पवारांच्या पराभवामागे हात असल्याचा अजितदादांना संशय, ठरवून केला मंत्रिमंडळातून पत्ता कट. शेतजमिनीवर बहिणीचे नाव, भावाला नाही पीक कर्ज. बहिणींच्या नावावर असलेल्या जमिनीचे हक्क सोडपत्र नसेल तर त्या संबंधित शेतकरी भावाला कर्ज दिले जाणार नाही. तसेच कोणत्या शिफारस पत्रावर कर्ज पुरवठा करू नये असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता त्यांच्या हिस्स्याचे कर्ज मिळणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात 91,000 शेतकऱ्यांनी उतरवला 1.5 लाख हेक्टरचा पीक विमा, एक दिवसाची मुदतवाढ, अनेकांना माहिती कळलीच नाही. आम्ही शेतकऱ्यांचा माल 3.5 पट अधिक भावाने खरेदी केला, अमित शहा यांचा दावा, डल्लेवाल यांचा थेट इशारा. 100 आणि 200 रुपयांच्या स्टॅम्पसाठी आता 500 रुपये, विधानसभेत विधेयक सादर, सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री. सेलूतील सीसीआयची कापूस खरेदी 10 दिवसांपासून बंद, ग्रेडरची केली बदली, शेतकऱ्यांची होते अडचण. राज्यात बनावट औषधींचा सुळसुळाट, रुग्णांच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ, अन्न आणि औषध प्रशासनाच्या धाडीत सापडला साठा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.